बांगलादेशी हिंदूंच्या संरक्षणासाठी dhule जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मानवी साखळी उभारून आंदोलन. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत सुनीता शानाभाऊ सोनवणेंनी मांडली विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीची व्यथा. मणिपूर हिंसाचारावर चर्चा करा, india आघाडीची निदर्शने, खासदार do.shobha_bachhav आंदोलनात सक्रिय. आणि 18 डिसेंबर रोजी अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्याची अल्पसंख्याक हक्क अभियानाची मागणी. बांगलादेशीय अल्पसंख्याक हिंदूंच्या संरक्षणासाठी धुळ्यात दिनांक 10 डिसेंबर रोजी सकल हिंदू समाजातर्फे मानवी साखळी तयार करण्यात आली. बांगलादेश में रक्तपात, मानवाधिकार खोलो आंख, जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई यासह विविध घोषणांच्या फलकांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांना पाठविण्यात आलं. आंदोलनात राजेश पाटील, उमेश चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, अल्पा अग्रवाल, लोकेश चौधरी, दिनेश बागुल, विक्की परदेशी, धीरज परदेशी, आकाश परदेशी, प्रितेश अग्रवाल, राज सरक, मनोज पिसे, विजय पवार, रोहित चांदोडे, स्वामी कुटे, कैलास कासार, प्रभा परदेशी, पराग अग्रवाल, किशोर चौधरी, ॲडव्होकेट किशोर जाधव, चेतना पाटील, डॉक्टर प्राची शुक्ल, महेंद्र विस्पुते यांच्यासह सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या संदर्भात प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर सातत्याने अत्याचार होत असून त्यात होत असलेली वाढ ही गंभीर बाब आहे. धार्मिक अत्याचारामुळे हिंदूंचं धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आलं आहे. तसेच दिनांक 26 नोव्हेंबर रोजी इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून जबरदस्तीने आणि हिंसात्मक पद्धतीने केलेली अटक ही निंदनीय असून कुठल्याही शासनास अशोभनीय आहे. अटकेनंतर बांगलादेशातील हिंदू समाजाने लोकशाही पद्धतीने केलेल्या आंदोलनास हिंसात्मक पद्धतीने आणि अत्याचाराने चिरडण्यात आलं. ज्या कारागृहात चिन्मय कृष्ण महाराजांना ठेवण्यात आलंय त्याच कारागृहात दहशतवादी संघटनांशी संबंधित अतिरेक्यांना ठेवल्याचं समजतं. ही बाब गंभीर असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
आजच्या या प्रसंगी सकल हिंदू समाजातर्फे dhule शहरवासी सर्व एकत्र आलेली आहेत. आमची केंद्र सरकारच्या माध्यमातून एकच मागणी आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवरती, हिंदू, दलित, बौद्ध, शीख सर्वांवरती जो अत्याचार होतोय, विशेष करून महिलांना बलात्कारित करून त्यांच्यावरती अनन्य जघन्य असा अत्याचार होतोय, या अत्याचाराला कुठंतरी थांबवावं. हे थांबवण्यासाठी केंद्र सरकारने प्रत्येक मार्गाचा अवलंब करावा. जसा पाकिस्तान आपल्याकडून तोडण्यात आला, परंतु तो पाकिस्तान तोडून आपण बांगलादेश तयार केला, त्या बांगलादेशला पुन्हा तोडून हिंदूंचा एक हिंदू राष्ट्र तिथं तयार करावं. 1.5 कोटी हिंदू यांचा वाली भारतातील 90 कोटी हिंदू आहे, हे त्या हिंदूंनी विसरू नये. त्यांच्या पाठीशी सर्व हिंदू उभे आहेत. तिथले धार्मिक स्थळं असतील, आमचे जे धर्माचार्य आहेत स्वामी चिन्मयादास यांची मुक्तता असेल, त्यांच्या वकिलांवरती जो प्राणघातक हल्ला झाला, या सर्व आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराच्या दिवशी हे सर्व मानवाधिकारांचं उल्लंघन आहे. हे सर्व उल्लंघन आंतरराष्ट्रीय समुदायाने सुद्धा लक्षात घ्यावं आणि हिंदूंनी याच्यासाठी फक्त जन्माला आलेलो नाही आहेत की आम्ही अत्याचार सहन करू, आम्ही अत्याचाराला सुद्धा त्याच प्रकारे उत्तर देऊ शकतो. आमच्या इथं असलेल्या सर्व हिंदूंनी सुद्धा सजगपणे, धुळेकर असतील किंवा पूर्ण भारतातल्या हिंदूंनी बांगलादेशवरती होणाऱ्या अत्याचारांचं निरीक्षण करावं आणि भविष्यात अशी संधी अशा पद्धतीचा अत्याचार आपल्यावर होऊ नये याच्यासाठी सजग राहावं. म्हणून जातीपातीला गाडावं, पक्षभेदांना गाडावं, प्रांताच्या वादांना गाडावं, या सर्व आर्थिक शिक्षणाचे भेद दूर करून आता हिंदूंनी एकत्र होणं गरजेचं आहे. आणि हा एकतेचा संदेश पूर्ण जगातल्या सर्व बलाढ्य देशांनी जाणून घ्यावा आणि हिंदूंना सन्मानाचं स्थान द्यावं. बांगलादेशी हिंदूंच्या मागे सर्व भारतीय हिंदू एकजुटीने उभे आहेत, त्यांनी एकटं समजू नये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मणिपूरमध्ये एका महिलेची नग्न धिंड काढली जाते, अनेकांचा अमानवी छळ केला जातो. मात्र या गंभीर घटनेवर सरकार बोलत नाही. संसदेत या प्रकरणी चर्चा व्हावी यासाठी india आघाडीने दिल्लीत तीव्र निदर्शने केली. dhule लोकसभेच्या खासदार do.shobha_bachhav या देखील जंतर मंतर येथे झालेल्या आंदोलनात सक्रिय सहभागी झाल्या. भारतातील मणिपूर हिंसाचारानं पेटलं आहे. समाजकंटक उघडपणे दंगली पेटवितात. बेधुंद जमाव एका महिलेची नग्न धिंड काढत अमानवीय अत्याचार करतो. मात्र त्यावर केंद्र सरकार का म्हणून मौन धारण करते, असा सवाल करीत india आघाडीने संसदेत मणिपूर हिंसाचारावर चर्चा करण्याची मागणी केली.
मात्र केंद्र सरकार चर्चा करण्यास तयार नसल्यानं india आघाडीच्या खासदारांनी अखेर दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर निषेध करीत आंदोलन केलं. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांवर जोरदार भूमिका घेणारं हेच सरकार मणिपूरमधील अत्याचारावर का मौन बाळगत आहे, असा प्रश्न देखील उपस्थित केला. विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधानांना भेटून मणिपूरमधील घटनांवर संसदेत चर्चा करण्यासाठी वेळ मागितली, परंतु सत्ताधारी पक्ष वेळ देत नाही. देश सेवा करणाऱ्या सैनिकाच्या पत्नीचा अपमान होत असताना त्यावर संसदेत चर्चा न करणं हे सरकारच्या भूमिकेचं गंभीर अपयश दर्शवितं. विरोधकांचा आवाज दाबून संसदेत चर्चा न होऊ देऊन सरकार लोकशाहीचा अपमान करीत आहे. हे सरकार हुकुमशाहीकडे जाणारी पावले उचलत आहे, असा आरोप केला जात आहे. दरम्यान india आघाडीचे भक्कम नेतृत्व करीत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी याप्रश्नी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. या आंदोलनात dhule लोकसभेच्या खासदार do.shobha_bachhav या पूर्णपणे सक्रिय राहिल्या. त्यांनी हिंसाचार प्रकरणी केंद्र सरकारला जाब विचारला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आचारसंहितेनंतर प्रथमच अध्यक्षा धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली 10 डिसेंबर रोजी संपन्न झाली. सभेला मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी सभापती हर्षवर्धन दैते, महिला बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, आरोग्य सभापती सोनी कदम, समाजकल्याण सभापती कैलास पावरा, प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी तथा शिंदखेडा BDO Sarvanand S, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सभेत संग्राम पाटील यांनी अनुकंपा भरतीचा नियुक्ती करून संबंधित उमेदवारांना न्याय दिल्याबद्दल प्रशासनाचं अभिनंदन केलं. तर या प्रकरणाला इतका विलंब का झाला, अनुकंपा भरतीसाठी काही आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का, याची चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्याची मागणी ललित वारुळे यांनी केली. समितीत सत्ताधारी विरोधी सदस्यांचा समावेश करावा अशीही मागणी त्यांनी केली. त्यावर अध्यक्षांकडून समिती नेमण्याबाबत आदेश देण्यात आले. सभेत सर्व विषयांना एकमताने मंजुरी देण्यात आली. तसेच आयत्या वेळेच्या विषयांना देखील मंजुरी देण्यात आली. सभेत निवृत्त शिक्षकांना तात्काळ पेन्शनचा लाभ मिळणे, केंद्र प्रमुखांची पदोन्नती, साहूर येथील शिक्षकांच्या निधनानंतर शिक्षक नसणे, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, सिंचन विहिरीचे प्रलंबित प्रकरणे मार्गी लावणे इत्यादी विषयांवर सदस्य सुनीता सोनवणे, आशुतोष पाटील, संजय पाटील आदींनी प्रश्न उपस्थित केले. सुनीता शानाभाऊ सोनवणे यांनी त्यांच्या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक नेमण्याचा विषय मांडला. शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार सभांमध्ये विषय मांडून देखील प्रशासन दुर्लक्ष करते. आपला कार्यकाळ संपत आला तरी देखील आपले प्रश्न मार्गी लागत नसल्याबद्दल सुनीता सोनवणे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
महोदय, सन्मान्य व्यासपीठ, आता नुकताच अनुकंपाच्या नोकर भरतीच्या संदर्भात ज्या आपल्या माध्यमातून ज्या अनुकंपाधारकांना ज्या नोकऱ्या देण्यात आल्या आणि त्या दिल्यानंतर त्यांना खूप मोठा दिलासा मिळाला, त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. म्हणून मी सन्माननीय अध्यक्ष महोदय असतील, मुख्य कार्यकारी असतील, अधिकारी असतील, उपाध्यक्ष महोदय असतील, सर्व सभापती असतील, सर्व व्यासपीठांचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्यामध्ये एक थोडीशी उणीव जाणवली साहेब. एक मराठी विषयाचा शिक्षक आहे, त्यांनी मराठीमध्ये शिक्षण घेतलेले आहे, तो MA B.Ed आहे, BA B.Ed आहे साहेब, तो टेट परीक्षा पास झालेला आहे. आणि त्या मराठीवाल्याला आपण उर्दूमध्ये कसं देऊ शकतो?
उर्दू दिलंय,
हो, विषय सांगतो साहेब, लक्षात समजून घ्या, शिक्षण विभागाने पण समजून घ्या. तर हा आणि जीएच्या साहेबांनी पण समजून घ्या, सर्वसामान्य प्रशासनाने. तर हा जो आहे तर त्यांना आपण कसं देऊ शकतो? देता येईल साहेब तसं?
उर्दू मध्ये शिक्षण झालेलं आहे, आपण त्याला मराठी शाळेत दिलेलं
मराठीमध्ये शिक्षण झालंय, मराठीमध्ये शिक्षण झालंय, त्याला उर्दू शब्द
आम्ही चेक करू, चेक करू.
हो,
उर्दू झाला असेल तर आपण करेक्शन करू.
तशीच परिस्थिती साहेब येत आहे साहेब सामान्य प्रशासन.
नाही, असं दिलं नाही म्हणे.
असं डेटा दिला असेल तर
हो, उर्दू विद्या शिक्षकाने त्याने TA D.Ed केलेलं आहे, उर्दूमध्ये केलेलं आहे साहेब. आणि तो उर्दू माध्यमिक शाळा, आपल्या उर्दू जिल्हा परिषद शाळेमध्ये जागा पण आपली रिक्त आहे, तो TAT पण पास झालेला आहे. आणि तो पास झालेला असताना त्याला त्या ठिकाणी उर्दू शाळेमध्ये त्याची नियुक्ती होणं गरजेचं होतं, पण त्याला आरोग्य सेवा प्राथमिक आरोग्य केंद्राला देण्यात आलेलं आहे. आता ही नियुक्ती सुद्धा खूप मोठी चूक झालेली आहे आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून. साहेब, आपल्याला कदाचित यावर कोणी अंदाज ठेवलं, काय ठेवलं, कशामध्ये ठेवलं मला माहित नाही, परंतु हे आपण प्रशासन मधले प्रमुख आहात, कोणाला अन्याय होता कामा नये आणि होऊ देऊ नका साहेब, अशी माझी विनंती आहे. तर त्या संदर्भात मी आपल्याला जे आहे माझ्याकडे जे प्राप्त झालेले त्या विचाराने कुटुंबाचं भेट घेण्याचा प्रयत्न केला. उपाध्यक्ष महोदयकडे आले होते, उपाध्यक्ष महोदय नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या दालनात असतो, तर त्यांनी माझ्याकडे दिलेलं ते माणुसकी नात्याने, माणुसकीच्या दृष्टिकोनातून हो त्यांना सुद्धा देखील आपल्यापर्यंत पोहोचवतो मी.
करता येईल आपल्याला हे करेक्शन करता येईल.
हे या गोष्टीला
मध्ये आपले 3 डेप्युटी सीओ बदलले गेले मागच्या 3 महिन्यामध्ये. आकल्याण साहेब गेले, नंतर आपल्याला तात्काळ कारभार हा साहेबांना द्यावा लागला, गणेश मोरे साहेब, नंतर एक रेग्युलर आपल्याला भेटले, आवाळे आवाळे साहेब भेटले आणि आता पुन्हा इलेक्शनच्या जस्ट आचारसंहिता संपली त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा तिसरे डेप्युटी सीओ आले. तर आता जे काही विषय असतील, आता फुल फ्लेज आपल्याला फुल टाइम डेप्युटी सीओ भेटलेले आहेत ना, त्याच्यामुळं मला जर विभाग वाईज कळालं, आम्ही आढावा घेतो ते मला माहिती आहे की शिक्षण विभागामध्ये पदोन्नतीचे विषय राहिलेले आहेत आणि महिला OS OSO चे राहिलेले आहेत ना, ते सगळं माझ्याकडं जे जे सदस्य महोदय येतात किंवा अध्यक्ष मॅडम बोलतात त्यांना मी अपडेट केलेलं आहे. सदा सभागृहाला मी करू इच्छितो की आता आपल्याला रेग्युलर डेप्युटी सीओ आलेले आहे आणि त्यांचं पण पहिलं प्रमोशन आहे ॲज अ डेप्युटी सीओ म्हणून, थोडासा वेळ लागेल, परंतु येणाऱ्या मॅक्झिमम 15 दिवसात किंवा किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याकडे जे काही जीडीचे प्रकरण पेंडिंग आहेत, not only पदोन्नती, ते सगळे मार्गी लागतील.
मी साहूर गावाचा विषय घेतला. तेथील शिक्षक नाही तिथं 50 विद्यार्थी संख्या आहे तेथील आणि तिथले शेतकरी आणि शेतमजुराचेच मुलं आहेत तिथं सगळी. त्या गावकरी सतत सांगत असतात नेहमी, ते आमचं मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे बा.
तालुक्यात
शिंदखेडा तालुक्यामध्ये 70-75 शिक्षक नाही आहेत, अजून बी रिक्त आहेत तिथं पदं.
तालुक्यामध्ये अजून बी आंदोलन
तर मी अनेकदा आंदोलने केली, परत बरेचदा 5 वर्षापासून जीबीला हा प्रश्न सतत मांडते, तरी लक्षच देत नाही ते की आंदोलनाची वाट बघतायत अजूनही. माझे कार्यकाळ पूर्ण संपण्यात आला 5 वर्षाचा, तरी न्याय मिळाला नाही मला अजूनपर्यंत.
तरी न्याय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
18 डिसेंबर हा दिवस जागतिक अल्पसंख्याक दिवस म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने 18 डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असे निर्देश प्रत्येक जिल्हाधिकारी यांना दिले आहेत. dhule जिल्ह्यात सुद्धा अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात यावा अशी मागणी करीत अल्पसंख्याक हक्क अभियानातर्फे प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. dhule जिल्हा प्रशासनाने 18 डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा न केल्यास त्याच दिवशी अल्पसंख्याक हक्क अभियानातील सर्व पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करतील असा इशारा प्रशासनाला निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर advocate Zuber Shaikh, Shaikh Mohammed Zaid, Abdul Gaffar, Shakeel Khatik, Javed Shaikh, advocate Rahul Wagh, Nisar Shaikh, Joseph Malabari, advocate Imran Shaikh, Lukman Shaikh इत्यादींच्या सह्या आहेत.
18 डिसेंबर हा दिवस विश्व अल्पसंख्याक दिवस म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवसाला महाराष्ट्र शासनाने अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करावा असे निर्देश प्रत्येक जिल्हाधिकारी यांना GR मार्फत दिलेले आहेत. परंतु मागील कित्येक वर्षापासून dhule जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा होत नाही आणि याच अनुषंगाने आम्ही सर्व विविध अल्पसंख्याक समूहातील लोकांनी आज 10 तारखेला माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की तुम्ही 18 तारखेला अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करा. अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करताना आमच्याकडून काही सहकार्य लागलं तर आम्ही करण्यास तयार आहोत आणि जर हा अल्पसंख्याक हक्क दिवस 18 तारखेस साजरा झाला नाही तर मग आम्ही 18 तारखेला लाक्षणिक उपोषण करू, अशी सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे जिल्हाधिकारी यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.